कोळेश्वर मंदिरात आमदार संजय गायकवाडांनी केली सपत्नीक महाआरती. कोळेश्वर महादेव मंदिर परिसराच्या विकासाबाबत गावकऱ्यांनी केली चर्चा. मोताळा तालुक्यातील रोहिणखेड येथील हेमाडपंथी कोळेश्वर महादेव मंदिरात आज श्रावण मासातील पहिल्या सोमवारी आमदार संजूभाऊ गायकवाड यांच्या हस्ते सपत्नीक महाआरती तसेच रुद्राभिषेक करण्यात आला. तसेच त्यानंतर परिसरामध्ये वृक्षारोपण देखील करण्यात आले. यावेळी रोहिणखेड येथील गावकऱ्यांनी आमदार संजय गायकवाड यांच्याशी गावातील विविध समस्यांवर चर्चा देखील केली. यावेळी त्या ठिकाणी कोळेश्वर महादेव संस्थानचे सर्व विश्वस्त तसेच भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दाखवून घ्या फक्त. हां, तुझ्या हातात घे, त्यांना घेऊ दे हात. तुम्ही दोघं हां, त्याला घेऊ दे, तू घे तू.